कळंब नगरपालिका निवडणुकीचे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून शनिवारपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 5 तर नगरसेवक पदासाठी तब्बल 49 जणांनी एकूण 60 नामनिर्देशन पत्रे दाखल केली आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक चांगलीच चुरशीची होणार असल्याचे चित्र आहे. अंतिम किती उमेदवार रिंगणात उतरतात आणि बंडखोरांना उमेदवारी मिळते की नाही याकडे कळंबकरांचे लक्ष लागले आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही प्रमुख गटांमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या उमेदवारीवरून अद्यापही संभ्रम कायम आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडून तिकीट मिळेल की नाही याची धास्ती मनात ठेवून पक्षीय आणि अपक्ष अशा दोन्ही मार्गाने आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. स्थानिक पातळीवरील नेत्यांचा कुणाला कौल मिळतो यावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. अर्ज दाखल करण्यास केवळ आजचा आणि उद्याचा दिवस शिल्लक असल्याने अजून किती अर्ज दाखल होतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. नगराध्यक्षपदासाठी 5 महिलांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये शिंदे सेनेकडून सुनंदा शिवाजी कापसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून धनश्री रुपेश कवडे, राष्ट्रवादीकडून माजी नगराध्यक्षा मीराबाई भागवत चोंदे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून ज्योती सपाटे आणि राष्ट्रवादी पक्षाकडून शहनाज शेख यांनी अर्ज दाखल केला आहे. पक्षीय तिकीट मिळाल्यानंतर यापैकी कोण अंतिम स्पर्धेत बाजी मारणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल. Bureau report, MD live Marathi, Kalamb.